मिरजेत महापालिका अधिकाऱ्याच्या डोक्यात दगड घातल्याची घटना कर्मचारी संघटनेचा रस्त्यावर उतरून मोर्चा आरोपीवर कारवाईची मागणी मिरज पाणीपुरवठा कार्यालय परिसरात सध्या नशेखोरांचा अड्डा बनला असून या ठिकाणी एकाने पाणीपुरवठा विभागातील पाईप इन्स्पेक्टर स्वप्नील आवळे यांच्या डोक्यात एकाने दगड घालून जखमी केल्याची घटना घडली आहे या प्रकरणी मारहाण करणाऱ्या अजित पाथरूट याच्यावर मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे महापालिका कर्मचाऱ्याला मारहाण झाली प्रकरणी घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी महापालिका कर्मचारी संघटनेने आज आक्रमक भूमिका घेतली महापालिका मिरज कार्यालयासमोर जोरदार निदर्शने आंदोलन केलं या आंदोलनानंतर मिरज शहर पोलीस ठाणे येथे मोर्चा काढून संबंधित आरोपीवर शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याचा आरोप दाखल करण्याची मागणी केली तुझ्यावर गल्ली दर्गा परिसरात पाणी कमी दाबाने येते या निमित्तानं साये यांच्या समावेत कागात किर्ती केली होती या संबंधित संध्याकाळच्या शिफ्टमधल्या वॉलमन यांना सूचना देण्याकर मी ऑफिस परिसरात आलो असताना माझ्या टेबलला येऊन बसलो असताना ती एका इसमानं येऊन दगडाने मारहाण केली की तुमचे इथे खूप सगळ्यांचे नाटक चालू आहे असे बोलून त्याने माझ्यावरती दगडाने हल्ला केला कुठं आणि किती ताकी डोक्याला मार लागलेला आहे आणि पाच सहा टाके पडलेले आहेत घडला हा निंदणी आहेच पण यापूर्वीसुद्धा दोन तीन वेळा कर्मचाऱ्यांच्यावर चा असा प्रसंग घडलेला होता त्यावेळेला संघटनेच्या माध्यमातून आम्ही आंदोलनं केली ती काही मागण्या होत्या तिथं कंपाऊंड भि हे भिंत बांधण्यात यावी वॉचमन देण्यात यावा गेट लावण्यात यावं सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावेत पण आता फक्त कंपाऊंडची भिंतीचं काम सुरू आहे बाकीची कामं काय करायची अशा प्रकारे जर कामगार कामावर कामा असताना तर जीवघेणा हल्ला होत असेल तर ह्याला कोण जबाबदार आहे कारण कामगारांनी काम, काम करायचं किंवा नाही हा प्रश्न उपस्थित झाला कारण संरक्षणाचं काहीच नाही त्याच्या उपर पोलीस स्टेशनमध्ये गेल्या असा जुजबी गुन्हे काहीतरी दाखल केलेले आहेत त्यावर खरं वास्तू शासकीय कामात हस्तक्षेप केला पण पात्र गुन्हा पाहिजे हाफ मर्डरसुद्धा मॅट त्यामध्ये गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे जे सेक्शन्स आहे त्याप्रमाणे या प्रकारे काही झालेलं नाही आहे आता मी मान्य आयुक्तांनीची व्हिजिट होती भेटायला गेलतो आईट साहेबांनी आम्हाला ऑफिसवर बोलवले म्हणून आम्ही भेटायला इथं आलेलो आहे आता पुढील काय त्यांच्यावर चर्चा होऊन काय वेळेस ते निर्णय घेतला जाईल सगळ्यांच्या संमतीने आज काय झालं आज काम बंद आंदोलन किंवा काय नाही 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 काम बंद वगैरे आंदोलन काही नाही पण या गोष्टीचा आम्ही निषेध केलेला आहे काळ्या फिती आम्ही आता काम करत आहे यावेळी पाईप इन्स्पेक्टर संतोष कुंभार शाखा अभियंता आनंद वाघमारे शाखा अभियंता आलम अतार अमजद पठाण सागरकोळी ईश्वर मेंढे कामगार संघटना अध्यक्ष विजयराव तांबटे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते मिरज पाणीपुरवठा कार्यालय ते मोठ्या प्रमाणात नशेखोरांचा वावर असल्याने यापूर्वी कर्मचाऱ्यांवर हल्ले झाल्याचे घटना घडली होती महानकरी नेब्ससाठी आदिमानी मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा